गजलक्ष्मी महिला urban credit cooperative society, Nagpur जिल्हा यांच्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज सांगतो म्हणे, मी एकटा जरी राहिलो. तुम्हाला विचारतो मी पण, तुम्ही तर फोन नाही करणार भाऊ, नाही तुमच्या फोनची वाट पाहते लोक, खूप लोक वाट पाहते ना. अनिल भाऊच्या फोनची लोक पुष्कळ, हो की नाही? अरे जोरात पण हो की नाही? मग अनिल भाऊलाच फोन केला असता म्हटलं, कुठला धंदा आहे अनिल भाऊ? बंधूंनो, पण आज याचं भाषण चालू होतं की मला झोप नाही आली. बाजूचा म्हणे याचे माणसंच नाही म्हणे, सगळे माझेच आहे म्हणे. असो, पण आज मनापासून आनंद आहे आणि मनापासून त्या ठिकाणी समाधान सुद्धा आहे. अशा ह्या धडाकडीच्या याच्यामध्ये जेव्हा आपल्या तिन्ही पक्षाचे नेते जेव्हा जीवाचं रान करून उठतात आणि महाराष्ट्रामध्ये संस्कृती, महाराष्ट्रामधील शेतकरी, महाराष्ट्रातील बेरोजगार युवक आणि महाराष्ट्राचा वैभव सांभाळण्यासाठी महाराष्ट्र लुटू द्यायचा नाही याच्यानंतर हे उराशी स्वप्न ठेवून जे जीवापाड मेहनत करतात आहे त्याला अनुसरून आम्ही सुद्धा वेळप्रसंगी आपलं कर्तव्य आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. जुन्या ज्या थोड्या त्या ठिकाणी कटकटी आहे की जुन्या त्या ठिकाणी आघात आहे, ते आघात काही इकडूनच नाही झाले, सगळीकडून झाले. नाही का अजूनही आहे दिला नव्हत्या नव्हत्या आपल्यासमोर. ते खुल्याम त्यांच्या मंचकार होते, ते लोक खुल्याम त्या मंचावर भाषणही करत होते. मग त्यांची आपल्या चिंता त्या ठिकाणी नाही आणि करायची नाही. पण आज सगळेजण आज इथून सभागृहातून ह्या हॉलमधून निघायच्या अगोदर प्रत्येकजण आपल्या आपल्या मनाला खून गाठ बांधा म्हणतो. मी आणि अनिल भाऊ आम्ही दोघं इथे फिरणार, फिरणार म्हणजे फिरणार, कारण महाराष्ट्र भल्यासाठी आपल्याला ही भूमिका घ्यावं लागणार आहे आणि ती कसोसीने घेतलीच पाहिजे. ती आज घेतली नाही तर पुरा महाराष्ट्र तुम्हाला तिथे कधी माफ करणार नाही. हा खोटारडा गृहमंत्री, हा खोटारडा जो उपमुख्यमंत्री आहे, जो 5 वर्ष मुख्यमंत्री होता, आता 2.5 वर्षाचा उपमुख्यमंत्री आहे. आणि लिहून घ्या, 2025 मध्ये तो नागपूर महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. त्याला तिथे त्या ठिकाणी ठिकाण लागणार नाही असं आवर्जून त्या ठिकाणी उद्धव सांगतो. ह्या ताकदीने सगळेजण कामाला लागलेले आहे. पण खरं म्हणजे कधीतरी अनिल भाऊ एवढंच म्हणलं आपल्याला, ते निवडणूक सगळे जिंकणार आहे, त्याच्यामध्ये कुठली तुमच्या आमच्या मनामध्ये शंका नाहीच त्या ठिकाणी. पण एकदा मात्र हे जे सतरंजी तुमची आहे याची पाठशाळा तर आपण पाहावं लागेल त्याला, यांची पाठशाळा पाहावं लागेल, यांची भाषणं जर ऐकू ऐका लोकांना त्या ठिकाणी. अहो अजूनही माझ्या कानात गुंजत जाते ते भाषण.
म्हणजे छाती ठोकून म्हणे, सुनील केदार, आम्ही तुम्हाला तपासायला आलेलो आहे. हे छाती सुनील केदार तपासायला. मला रात्रभर झोप नाही आली. अरे बाप रे बाप रे, काय विचार त्या ठिकाणी. बरं, ते सगळं चालू होतं, मी स्टेजवर बसलो होतो, याचं भाषण चालू होतं की मला झोप नाही आली. बाजूचा म्हणे याचे माणसंच नाही म्हणे, सगळे माझेच आहे म्हणे. असो, पण आज मनापासून आनंद आहे आणि मनापासून त्या ठिकाणी समाधान सुद्धा आहे. अशा ह्या धडाधडीच्या याच्यामध्ये जेव्हा आपल्या तिन्ही पक्षाचे नेते जेव्हा जीवाचं रान करून उठतात आणि महाराष्ट्रामध्ये संस्कृती, महाराष्ट्रामध्ये शेतकरी, महाराष्ट्रात बेरोजगार मुक्त आणि महाराष्ट्राचा वैभव सांभाळण्यासाठी महाराष्ट्र लुटू द्यायचा नाही याच्यानंतर हे उराशी स्वप्न ठेवून जे जीवापाड मेहनत करतात आहे त्याला अनुसरून आम्ही सुद्धा वेळप्रसंगी आपलं कर्तव्य आपण आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. जुन्या ज्या थोड्या बहुत त्या ठिकाणी कटकटी आहे की जुन्या त्या ठिकाणी आघात आहे, ते आघात काही इथून कुठंच नाही झाले, सगळीकडून झालेले आहे. काय आम्ही केले काय तुम्ही केले, ठीक आहे, नंतर पाहू त्या आघाताचं काय करायचं. पण ह्यावेळेस मात्र आपल्याला आपल्या नेत्यांचं असलेलं त्या ठिकाणी कमिटमेंट, ते कमिटमेंटच्या पाठी उभं राहणं हे पार्टीचे कार्यकर्ता म्हणून आपली जिम्मेदारी आहे. आजच सन्मान्य खरगे साहेब ज्या त्या ठिकाणी आज मी त्यांच्या आम्ही आले होते, त्याच्यात बसलो होतो, तिथं प्रेस कॉन्फरन्स झाली. खरगे साहेबांनी हेच सांगितलं, सुनील काही असलं तरी शेवटी आपल्याला भारतीय जनता पार्टी जो पक्ष या राज्याला लुटून आलेला आहे, जो पक्ष या राज्याची संस्कृती संपवून आलेला आहे, जो पक्ष या राज्यामध्ये सगळ्यांना चिरडून निघायला लागला आहे, जो पक्ष ह्या राज्यातला सगळी समृद्धी गुजरातला घेऊन चाललेला आहे, ती विचारधारा संपवणं गरजेचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आपण नंतर बसून निकाली काढू, अशा प्रकारचं खडतर मत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मी सुद्धा आपला अनुभव सांगतो की तुम्हाला माहिती आहे की तुम्ही ना आम्ही मिळून त्या काटोल मतदारसंघामध्ये खासदार निवडून आला, तुम्ही आणि आम्ही म्हणून आपण खासदार निवडून भूमिका घेतली. पण अजून एक सांगतो अनिल भाऊ, आता अनिश आहेत म्हणून, पण तुम्हाला म्हणून हिंगण्याला जावं लागेल, तुमच्या पक्षाचं काम आहे, सन्मान्य जिल्हाध्यक्ष इथे बसलेले आहे, कारण शेवटी जे असेल ते असेल, पण नेत्यांचं कमिटमेंट हे आपलं कमिटमेंट आहे. नेते म्हणजे नेते, तीन नेते जेव्हा राहुल गांधी, खरगे साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब, हे तिघे नेत्यांचं जे आज त्यांनी स्वतःचं राजकीय त्या ठिकाणी स्वतःचं त्यांनी राजकीय जीवन आणि व्यक्तिगत जीवन सुद्धा सगळं पणाला लावलं असेल तर त्यांच्या पुढं आम्ही त्या ठिकाणी त्यांची शिपाई म्हणून आपली भूमिका आणि कर्तव्य नक्कीच पार आपण पाडली पाहिजे. हे घेऊन हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये सुनील केदार उभा आहे आणि चिंता करायचं काम नाही. जेव्हा एकदा सुनील केदार उभं राहण्याची त्यावेळेस कमिटमेंट घेतो तर मग मागं येत नाही म्हणजे नाही. आणि मग कुठल्या हालतीत लक्षात ठेवायचं, एक एका गावामध्ये एक एका परिसरामध्ये तुम्ही काही जरी म्हटलं तर आमच्या त्या पद्धतीनं आमच्या माझ्या कालांतराने ओळख्या झाल्याच आहे, माहिती सुद्धा आहे. सावनेर काही तो दूर नाही, वेळ प्रसंगी नक्कीच त्या ठिकाणी केव्हाही चक्कर मारेल. पण याच्यानंतर ना सोएंगे ना सोने देंगे. 23 तारीख को गुलाल हम आगे उद्या आम्ही थांबणार नाही. कटिबद्धता काम करा आणि सतरंजीच्या लोकांना सांगा, अरे तू आम्हाला मेंढरं समजू नको. चार पैसे जर का तुझ्याला आले असेल तर पैशाचा माज घेऊन लोकांना फरफटत नेण्याची भूमिका विचारधारा करू नको. तू जे पेरशील तेच उगेल. खोटं बोलला तर खोटंच भेटणार आहे त्या ठिकाणी. रात्रभर नाही, आता वर्षभर तू झोपू नको याच्यानंतर, असं आपलं पक्षी असं आपलं मत व्यक्त आपल्या सगळ्याचे आभार मानतो आणि आपल्या शब्दावर रामकृष्ण हरी. तुम्हाला विचार, तुम्ही तर फोन नाही अनिल भाऊ ना, तुमच्या फोनची वाट पाहते लोक, वाट पाहते ना अनिल भाऊच्या फोनचे लोक पुष्कळ, हो की नाही? अरे जोरात पण हो की नाही? अनिल भाऊला फोन केला तर कुठला धंदा आहे बंधूंनो? पण आज आज महाराष्ट्राला ह्या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाची गरज आहे. मी सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करणार आहे.